वासरे बघू शकता. मालक वीसला घेऊन जा म्हणतात तरी व्यापारी नेण्यात, व्यापारी सोळाच्या पुढं काही मागाय तयार नाहीत. वासर बघू शकता. मालक नाव सांगे, नाव पत्ता.
सतीश हलदर,
सतीश आलदर, गाव कोळे, तालुका सांगोला.
कोळ, सांगोला.
मोबाईल नंबर सांगा.
त्र्याहत्तर सत्याऐंशी चाळीस अकरा एकावन्न.
त्र्याहत्तर चाळीस
त्र्याहत्तर सत्याऐंशी चाळीस अकरा एकावन्न.
सत्याऐंशी चाळीस अकरा एकावन्न. किती सांगितली खोंडांची किंमत?
ह्याची बावीस सांगतो, ह्याची सत्तावीस सांगतो.
पांढऱ्याची सांगाय बावीस, एकाची सत्तावीस, एकाची बावीस. वय काय आहे खोंडांचं?
आता पे तुटले बारके पाच सात पाच सात.
हम्म हम्म. तुमचे काय कालवड? वय काय आहे? हा, पंधरा महिने. काय सांगताय? पंचवीस हजार. नाव सांगा.
मल्हारी
मल्हारी सीताराम जाधव, गाव दायटी, तालुका सांगोला.
दायटे
मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव छप्पन झिरो एक त्र्याऐंशी पंच्याऐंशी.
त्र्याण्णव छप्पन झिरो एक त्र्याऐंशी पंच्याऐंशी. कुठल्या वळूची कालवड आहे?
हे आपल्याकडलाच पांढरा काजळा एक बैल होता, त्या बैलाचे.
दायटी. काय नाव तुमचं?
दायटी आप्पा मल्हारी जाधव, राहणार दायटी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
असं होय. आता गाब नाही ना अजून गेली?
नाही, पंधरा महिने.
दूध वगैरे ही जी आहे काय देते का?
साधारण याच्या आईचं दूध होतं तीन लिटर.
दोन लिटर दोन टायमाचं वासरू एका टायमाचं तीन लिटर.
हां, नाही, एक एका टायमाला तीन लिटर, दोन टायमाचं पाच लिटर.
हां हां. का म्हणून विकाय आणले?
नाही, तसं काय नाही, आपलं बघावं म्हणून आलो होतो बाजारात.
बघाव म्हणून.
हां, तरी पण काय अडचण नाही.
नाही विकली तर माघारी न्यायची. काजळी खिल्लार कालवड आहे, बघू शकता. कासाला पण झोळ सुटलाय, याचा अर्थ गाब धरल्यानंतर कास चांगली होईल. चारही सडाच्या मध्ये अंतर पण भरपूर आहे. माप थोडस बारीक.
पण धरण्यावर काय म्हाताऱ्याला.